मग काय बंद कर, बाहेर काढती गाडी, पंचायतीच्या बाहेर काढती गाडी. मोदी सरकारची का बा- ग्रामपंचायत बाहेर काढती गाडी.
ज्यावेळेस दोन रुपये किलो गहू तांदूळ बंद होईल ना, तेव्हा समजायचं भारत विकसित झाला.
कुठून आणलंय modi sarkar? सरकार आहे मोदी.
बंद करा हे, ग्रामपंचायतीच्या बाहेर काढा ही गाडी. ग्रामपंचायत काय मोदी सरकारची आहे का? हे शेतकऱ्यांचा उद्रेक आहे. ही वाक्य आहेत nashik जिल्ह्यातल्या vadgaon pangu गावच्या सरपंचाची. तेवीस डिसेंबरला सकाळी साडेआठ वाजता चांदवड तालुक्यातील vadgaon pangu येथे मोदी सरकारचा sankalp rath गावात आला. मोदी सरकारच्या योजनेची माहिती देऊ लागला. हे गावकऱ्यांना समजताच गावकरी एकत्र आले. सरपंचही होतेच. कांद्याला भाव मिळत नाही, कांद्यावर निर्यात बंदी, त्यामुळे शेतकऱ्यांनी या रथाला विरोध केला. एवढंच नाही तर तो रथ पिटाळून लावला. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय परिसरात काय झालं पहा.
मोदी सरकार यांना हात वाचाय.
बसा ना.
बंद करा हे.
संकल्पना काय ते पहिलं समजून सांग, पहिलं मग गाडी चालू कर.
हा,
बंद कर.
मग काय बंद कर, बाहेर काढती गाडी, पंचायतीच्या बाहेर काढती गाडी.
कर बंद ती गाडी. संकल्पना काय हे कळायला पाहिजे ना. दिली आली गाडी लावून दिली म्हणजे काय?
सांगितली कोण लावायला तुला मध्ये आणायला लावली?
ग्रामपंचायत काय मोदी सरकारची नाही, वडगावची.
मोदी सरकारची का बा- ग्रामपंचायत बाहेर काढती गाडी.
सरपंच तुम्ही सांगा नेमकी काय प्रोग्राम आहे, गावाला कळू द्या.
हा, आले
दोन हजार बावीस तेवीस चे पैसे नाही भेटले अजून अनुदानाचे.
इकडे घेऊन आले ते दाखवाय लोकायला.
नुसते एक मारा म्हणून काय फायदा आहे?
प्रोग्राम काय आहे पहिला, कोण संबंधित अधिकारी कोण आहे तुमच्या संग गाडी सोबत आलेला?
हा,
हा, त्यांनी अगोदर काय सांगायचंय म्हणजे गावात.
कोणाला सांगितलंय भाऊसाहेब? का हो तुम्ही काल गावाला का बरं माहिती
फोन करा साहेब.
को- कोणाला कोणत्या व्हॉट्सअपला टाकेल तुम्ही? मग गावाला कसं कळलं?
मग
बरं, ही गाडी काय काय माहिती देणार आहे ही गाडी?
हं?
कर्मचारी झाले नाही अजून.
हा?
हं मग
नाही नाही, पण
तिला बाहेर काढून दे, जाऊ दे.
हे काढा, तिकडे काढा.
हे बघा, आम्ही आम्ही आमच्या गावामध्ये सगळे शेतकरी आहे.
तुम्ही जबाबदार आहे गावाचे. हे
भाऊसाहेब, हो भाऊसाहेब, शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, शेतकऱ्याचा उद्रेक हा काय कोणाचा राजकीय उद्रेक नाही,
हा, असं.
दहा टक्के शेतकरी होत
अजिबात नाही राजकीय उद्रेक, हा शेतकऱ्यांचा उद्रेक आहे.
शेतकऱ्याला कोणी विरोध पक्षाचा विषय नाही.
शेतकरी म्हणून
जे बी शेतकरी जर त्या पक्षात असेल तर ते सुद्धा शेतकरी, त्यांनी या गोष्टी विचार करायला पाहिजे.
विकसित भारत काय नाही, लोकांना दोन रुपये किलो तांदूळ दोन रुपये गहू घेऊन खावा लागत आहे. कोणता विकसित भारत झाला तुमचा वाला? ज्यावेळेस दोन रुपये किलो गहू तांदूळ बंद होईल ना, तेव्हा समजायचं भारत विकसित झाला.
हे वाट ते वाट, अरे काय करता तुम्ही?
आणि साठ रुपये किलोची डाळ देऊन तीन तीन तास हे करून सुधारणार आहे काय लोक?
जगाला ही खाऊ द्या ना, इकत मजूर हे वाढू द्या ना लोकांची. हं? एका एका घट झाली बाजार भाव रात्री पाठवून टाकेल हो.
मग हा?
रुपये तुटले ना.
मग
तुमच्या दोन रुपयाने तीन रुपयाने नाही बेकरी होणार का शेतकरी?
तुम्ही नीरज चालू
अहो हे पका दोनशे रुपये कांदे जाईल, हे बघ दोनशे रुपये कांदे जाईल.
ही पावती बा दाखवा ही पावती, दोनशे रुपयाची पावती दाखवा.
तिथं दाख. फक्त आजच्या दिनाचा
हा? आजच्या दिनाच्या आम्ही दाखवायचं.
त्याच्यावर मत बळकावले.
दोनशे रुपये कांदे गेले.
हा,
दोनशे रुपये गेले म्हणजे आज पावती आहे ना.
कुठून आणलंय modi sarkar? नालायक सरकार आहे मोदी.
नाही रे जगन्नाथ, आपलं गंगाधर जगन्नाथ.
हा विकास आहे गावाचा, तर काय उपयोग आहे त्याच्या? हं? तुम्ही करा ना आम्हाला ते बघ.
हो, कोणी कोणाला पाठीशी घालायचं नाही. आपल्या गावचा प्रश्न आहे, प्रत्येकाचा प्रश्न आहे. हो, चार शेतला चार शेतकऱ्याचे पन्नास कॅरेट होते, चार शेतकऱ्याचे. आणि ज्या वेळेस लाखो शेतकऱ्यांचे टमाटे निघाले तर त्याची काय अवस्था झाली?
नंतर त्याला सोडायला गेले
उद्या देशाला नाव देशील मोदी देश म्हणजे भारत काढून टाकशील. तो बापाचा देश आहे
शंभर रुपये
त्याच्या बापाचा आहे का? त्याची जाहिरात चालू आहे. भारत सरकारचे पैसे, सरकारी पैसे वापरायला आणि त्याची स्वतः जाहिरात करू राहिला तो.
जे शेतकरी इथं उभे आहे, त्याला समर्थन.
ए, थांबा, कोण जाऊ नका, थांबा.
शेतकरी विरोधी धोरणांचं.
राष्ट्र जाणार, राष्ट्र जाणार. त्याच्यावाल्या गावाने विरोध केला असता.
डायरेक्ट पुटअप मारा ना साहेब, विरोध घ्या काय नका साहेब.
हो, आणि मी तर काय विषय नाही हो.
ए थांबा अरुण भाऊ, एक ठराव द्यायचा आपल्या त्यासाठी थांबा दोन मिनिटं.
या मुद्द्यावर संपूर्ण गाव ग्रामपंचायत कार्यालयात एकवटला. त्यानंतर रथ दुसऱ्या ठिकाणी रवाना झाला, पण या रथाला जागोजागी विरोध सहन करावा लागत असल्याचं चित्र आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.